नमस्कार, मी संकेत पाटील. आपण पाहताय Vajradhari news. All India Chemist and Druggist असोसिएशनच्या वतीनं अ, अध्यक्ष जगन्नाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भारतभरामध्ये जवळपास पंच्याहत्तर हजार रक्तदानाचा उपक्रम आज या संस्थेने केलेला आहे. त्याचाच भाग म्हणून आपण आत्ता तासगावमध्ये आहोत. आत्ता दुपारचे अडीच वाजता आहेत. तासगावमध्ये तासगावच्या सेंटरवर जवळपास तीनशे बाट तीनशे पिशव्यांचं कलेक्शन झालंय. त्याच संदर्भात आपल्याला केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे संचालक आपल्याला माहिती देत आहेत. तुम्ही तुम्हाला माणूस सांगा आणि सकाळपासून आता रिस्पॉन्स कसा आहे?
नमस्कार. आमचे नेते आदरणीय केमिस्ट हृदय सम्राट जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त देशभर केमिस्ट असोसिएशननं रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहेत. त्यानिमित्त त्या तसेच तासगाव तालुक्यामध्ये आम्ही सकाळपासून सात वाजल्यापासून आत्तापर्यंत तीनशे रक्तदान रक्तदाते येऊन गेलेले आहेत. अजून आमचा मानस आहे की अजून गर्दी भरपूर आहे, अजून एक दोनशे रक्तदान होतील.
ऑल इंडियात पहिला रेकॉर्ड कितीचा आहे काय माहिती आहे का रक्तदानाचा?
ऑल इंडियात पहिला रेकॉर्ड अडतीस हजार आहे असं ऐकलंय आम्ही.
आतापर्यंत तुमचं ऑल इंडिया किती झालं अडीच वाजेपर्यंत?
आता ऑल इंडियाचा आता सध्या तर फिगर नाहीये, पण
ऑल इंडियात शंभर टक्के पंच्याहत्तर हजार पास करू आम्ही असा.
वर्ल्ड रेकॉर्ड होतो.
हो, वर्ल्ड रेकॉर्ड होतो.
नमस्कार. वर्ल्ड रेकॉर्ड करणे हा आमच्या संघटनेचा उद्देश नसून आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांनी जे समाजासाठी आणि आमच्यासाठी जे आजवर काम केलं त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाला एक समाजाकडून गिफ्ट द्यायची आणि अशी गिफ्ट द्यायची की ज्याचं रेकॉर्ड सुद्धा होईल आणि समाजाला फायदा सुद्धा होईल. आणि रक्तदान हे एक महत्त्वाचं दान भारतीय संस्कृतीमध्ये म्हणलं जातं आणि त्याकरिता हे दान करून आमची लोक थोडंसं समाजाच्या वतीनं कृतज्ञ होत आहेत आणि समाजाचा उपकार देणं आपण जे असतो ते फेडण्याचा प्रयत्न करतायत. याकरता आम्ही काही स्त्रियांच्या बाबतीत समाजामध्ये रक्तदानाबद्दल गैरसमज आहेत ते सुद्धा दूर करण्याचा प्रयत्न केला. आमच्या आजच्या तासगाव तालुक्यातल्या शिबिराला साठ ते सत्तर महिलांनी हजेरी लावली. आपण आज बघितलं तर महिलांसाठी स्वतंत्र कक्ष रक्तदानाला तासगाव तालुक्यात पहिल्यांदाच केलाय आणि महिलांच्या प्रती जागृती करून त्यांचंही रक्तदान पुढच्या रक्तदान शिबिरापर्यंत जास्त करायचा असा मानस आहे. आमच्या आप्पांचं कार्य समाजाला आदर्श होत आहे. आम्ही त्यांना छोटीशी गिफ्ट देतोय. ही गिफ्ट आदरणीय आप्पासाहेबांना असून देशातील सर्वसामान्य जनतेला देशप्रेमासाठी, देव देश आणि धर्मासाठी ही आम्ही देतोय. ती लोकांनी स्वीकारावी अशी विनंती करतो आणि तासगाव तालुक्यातील लोकांनी, समाजातील सर्व घटकांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांना आभार मानतो. त्यांचं धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, मी प्राजक्ता विपुल डुबल. मी पहिल्यांदा आज रक्तदान केले. माननीय जगन्नाथजी आप्पा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आज पहिल्यांदा रक्तदान केले. रक्तदान केल्यानंतर मला खूप छान वाटते.
अ, कुठेतरी आपण अ, ज- देशसेवा देश देशसेवेमध्ये आपला कुठेतरी छोटासा वाटा आहे.
नमस्कार, माझे नाव तृप्ती दिलीप पाटील, इंद्रायणी मेडिकल कुमठे. मी आज जगन्नाथ श्री जगन्नाथ अप्पा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज मला रक्तदान करण्याचं भाग्य मिळालं. आज मी पहिल्यांदाच रक्तदान केलेलं आहे आणि या रक्तदानामुळे मला खूप आनंद झाला. मी माझा एक खारीचा वाटा या देशासाठी दिला याचा मला खूप अभिमान वाटतो.